भारतीय लष्कराकडून पंधरा दिवसात जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्यात आला. अवघ्या तेवीस मिनिटात भारतीय सैन्य दलाकडून Opration Sindoor फत्ते करण्यात आलं. पाकव्याप्त काश्मीरसह पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त करण्यात आले. ऑपरेशन सिंदूरमध्ये लष्कर ए तोयबाच्या दोन टॉप कमांडरांचा देखील खात्मा करण्यात आला आहे. भारताच्या एअर स्ट्राईकनंतर भा पाकिस्तानातील परिस्थिती दाखवणारे फोटो आणि व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती अगदी व्हायरल होत आहे. विशेष म्हणजे या ऑपरेशनचं नेतृत्व भारतीय सैन्यातील दोन महिला सेनाधिकाऱ्यांनी केलं आहे. कोण होत्या या बहादूर महिला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे bhidu बोलमध्ये. ऑपरेशन सिंदूरमध्ये कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंह या दोन वाघिणीने केलं आहे. भारतातील या स्त्री शक्तीचं सध्या देशभरातून कौतुक होत आहे. पण भारतात सोफिया आणि व्योमिका यांच्याप्रमाणेच अनेक महिला सेनाधिकारी आहेत ज्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने आणि पराक्रमाने देशाची मान उंचवली आहे. पण यात एक अशा मराठी महिला सेनाधिकारी आहे ज्यांनी केरळमधील वायनाड येथे झालेल्या भूस्खलनावेळी सत्तर जणांच्या बचाव पथकाचं नेतृत्व करत अनेकांचा जीव वाचवला होता. देशाची मान अभिमानाने उंचवणाऱ्या या महिला सेनाधिकारी आहेत मेजर सीता शेळके. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या केरळमध्ये वायनाड येथे झालेल्या भूस्खलनामध्ये चुरलमाला गावही आपत्तीग्रस्त झालं होतं. यावेळी मेजर सीता शेळके यांनी सत्तर पुरुष अधिकाऱ्यांच्या टीमचं नेतृत्व करत विक्रमी वेळेत बचाव कार्य केलं आणि सोशल मीडियावरही त्यांचे फोटो त्यावेळी व्हायरल झाले होते. मेजर सीता यांनी बंगळुरूमधील मद्रास इंजिनिअरिंग ग्रुपमधील सत्तर पुरुष अधिकाऱ्यांचा टीमचं नेतृत्व देखील केलं होतं. मेजर शेळके यांच्या टीमने खराब हवामान, उन्मळू पडलेली झाडं आणि नदीच्या पाण्याचा वेग या सगळ्या अडथळ्यावर मात करत फक्त एकतीस तासात पूल बांधून विक्रम केला होता आणि याबद्दल या टीमचं कौतुक केलं. मेजर शेळके यांनी त्यांच्या टीमने अथक परिश्रम करत हा पूल बांधला होता आणि त्यामुळे या आपत्तीमध्ये अडकलेल्या अनेक लोकांचे प्राण वाचवता आले. तर यामध्ये मृत झालेल्या नागरिकांचे मृतदेहसुद्धा जास्त विलंब न करता बाहेर काढण्यात आले होते. सोशल मीडियावरही सीता यांचे नागरिकांना बचाव करण्याचे फोटो व्हायरल झाले होते. अनेकांनी त्यांचं कौतुक केलं होतं. सीता या मूळच्या महाराष्ट्रातील अहमदनगरमधील गाडील गावच्या रहिवासी आहेत. या आधीही दोन हजार अठरामध्ये केरळमध्ये झालेल्या पुरामध्ये त्यांनी सैन्यांच्या एम ई जी युनिटचं नेतृत्व केलं होतं. देशभरातून त्यांचं कौतुक करण्यात आलं होतं आणि याबद्दल बोलताना दिलेल्या मुलाखतीत त्या स्वतःला लिंगभेदाच्या पलीकडे ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्या असं म्हणतात की मी स्वतःला फक्त एक महिला मानत नाही, मी एक सैनिक आहे. मी मी येथे भारतीय सैन्यांची प्रतिनिधी म्हणून आहे आणि या प्रक्षेपण पथकाचा भाग असल्याचा मला खूप अभिमान आहे. मी सर्व स्थानिक अधिकारी, राज्य अधिकारी आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून आम्हाला मदत करणाऱ्या प्रत्येकाचे आभार मानते. स्थानिक ग्रामस्थ आणि राज्य अधिकाऱ्यांचे विशेष आभार मानते, असंही त्या म्हणाल्या होत्या. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानात चांगलाच घाबरलेला दिसून आला आहे. भारताच्या एअर स्ट्राईकनंतर पाकिस्तानच्या संरक्षण मंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. भारतानं कारवाई थांबवली तर पाकिस्तान देखील पाऊल उचलणार नाही, असं पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या सिंदूर ऑपरेशन दर पाकिस्तान वठणीवर येईल का? नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.